अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हेलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंद्यामध्ये परीक्षा केंद्रावर इयत्ता दहावीचे बोर्ड परीक्षा कॉपी मुक्त. पालकांसह विद्यार्थ्यांनी परीक्षा बोर्डाच्या निर्णयाचे केले असे स्वागत. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. इयत्ता बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेनंतर सर्व पालकांसह विद्यार्थ्यांना प्रतीक्षा लागून राहिलेल्या इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेची आज सुरुवात झाली. सकाळी दहा वाजेपासून परीक्षा केंद्रावर मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. पालक व विद्यार्थी यांच्यामध्ये प्रचंड उत्सुकता यावेळी दिसत होती. शिक्षकांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार विद्यार्थ्यांनी अनेक वेळा पेपर सोडून सराव केला होता. यामुळे कोणताही ताणतणाव या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. यापूर्वी परीक्षा केंद्राभोवती कॉपी पुरवण्यासाठी आढळून येणारी गर्दी एकदम यावेळेस गायब झालेली दिसली. इयत्ता दहावी व बारावी परीक्षा बोर्डानं घेतलेला कॉपीमुक्त परीक्षा केंद्र या निर्णयाचे विद्यार्थ्यांसह पालकांनी स्वागत केले आहे. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हने विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधला, त्यावेळेस विद्यार्थी म्हणाले,
छान गेला पेपर, सोपा होता, मराठीचा होता. हा निर्णय खूपच छान आहे, कारण चांगले विद्यार्थी शासनाला इथून पुढे निवडता येतील. कॉपीमुक्त पेपर इथून मागे कधीही झाले नाहीत, पण ह्या वेळेस नक्की होतील असं मला वाटतं.
माझ्या माहितीनुसार आजचा पेपर जगातील सोपा पेपर होता आणि कॉपीमुक्त पेपर म्हटलं की मुलांचा मुलांचा विकास तर शंभर टक्के होणारच. त्यामुळं मला मला हा शासनाचा निर्णय खूप आवडला आहे आणि आजचा पेपर खूप सोपा होता. मी मी सुद्धा कॉपी करणार नाही आणि दुसऱ्याला सुद्धा कॉपी कॉपी करणार नाही. आणि जर कोणी करत असेल तर त्याच्यावरती सरकारने तर कार्यवाही केलीच आहे, तर पण शिक्षकांच्या मदतीने मी त्यांना करेल, मार्गदर्शन करेल की कॉपी करून काही होणार नाही. आपले भविष्य आपल्या हाती आहे, ते आपल्यालाच घडवायचे आहे, अभ्यास करूनच करावं लागेल.
माझं नाव देवेश रमेश दुधे. मी इयत्ता दहावीत शिकत आहे. माझा आज बोर्डाचा पहिला पेपर होता. अ, शिक्षकांनी शिकवलेल्या आणि मार्गदर्शन केल्याप्रमाणे आम्ही पेपर लिहिला आहे. पेपर खूप सोपा होता. त्याचप्रमाणे मॉडरेटर आणि एक्झामिनर एक्झामिनर यांनी आम्हाला अ, खूप मदत केली. तसेच अ, पर्यवेक्षकही चांगले होते. आम्हाला प्रत्येक गोष्टीचे मार्गदर्शन केले आणि पुढच्या पेपरसाठी सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
माझं नाव हवालदार आफताब मलंग शाह आहे. श्रीगोंदा माध्यमिक विद्यालय, श्रीगोंदा, पारगाव रोड. पहिला आज मराठीचा पेपर होता. खरं तर आहे ना, दोन चार दिवस झाले खूप अभ्यास चाललेला होता. आम्हाला वाटलं पेपर अवघड येईन अवघड येईन, पण नंतर जेव्हा पेपर बघितला ना, म्हणजे असं खूप खुश झालं असं म्हणता येईन. पेपर सोपा होता आणि पूर्ण पेपर लिहिला. खूप महत्त्वाचा निर्णय, कारण जे मुलं अभ्यास करतात, जे म्हणजे खरं परिश्रम करतात त्यांच्यासाठी उपयोगी. कारण काही जे कॉपी करून जे पुढं जातात आणि जे फक्त अभ्यास करून पुढं जातात, मग त्यांच्यावर अन्याय होता असं मी म्हणू शकतो. पुढचं आता अकरावीला तर मी जेई देणार आहे, मग त्यासाठी हे दहावीची परीक्षा खरं म्हटलं तर खूप उपयोगी आहे. कारण दहावीमुळे आपण जेव्हा अभ्यास करतो आपल्याला त्या अभ्यासाची सवय लागते, आपल्याला पुढचा अभ्यासक्रम कसा आहे ते कळतं. तसं तर हे अंतर म्हणजे एक फायद्याचं पण आहे, नुकसानाचं पण आहे. फायदा असा की जे अभ्यास करणार आहे जे त्यांच्यासाठी मोठे दिवस आहेत, म्हणजे जास्त गॅप आहे म्हणून अभ्यासासाठी जास्त संधी आहे. आणि नुकसान असं आहे, मुलं जास्त सुट्टी असल्यामुळं भरकटतात आणि काही मुलं अभ्यास करत नाही.
महिला पालक व पुरुष पालकांनी आपल्या प्रतिक्रिया Daksh Times twenty four live पुढे नोंदवल्या.
ॲडव्होकेट अश्विनी धुमाळ, मी श्रीगोंदामध्ये राहते आणि माझा मुलगा हा महाजी शिंदे रयत शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये शिक्षण घेतो आहे. तो इयत्ता दहावी ड मध्ये आहे. तर साधारणतः शाळेमधून जे उपक्रम राबवले गेले ते अतिशय सुंदर होते आणि त्यांनी जी सराव परीक्षा म्हणजे भुजबळ सर जे आहेत प्राचार्य, त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे मार्गदर्शन केलेलं आहे शिक्षकांना पण की जे प्रकल्प ला राबवले गेले आणि शिक्षकांनाही ते फॉलो केले आणि साहजिकच मुलांना याचा खूप फायदा झाला आणि मुलांना जो परीक्षेकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता तो अतिशय म्हणजे सुंदर होता की बाबा त्यांना कोणत्याही प्रकारचं टेन्शन नव्हतं की एक परीक्षा आहे आणि एक हसत खेळत ती परीक्षा द्यायची आहे. म्हणजे त्यांनी त्या पद्धतीने सरावच करून घेतला होता विद्यार्थ्यांकडनं. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा म्हणजे कॉपीमुक्त थोडक्यात म्हणता येईल ना, कॉपी हा प्रकारच मनातून गायब झाला. सरकारने जो नियम काढलेला आहे की बुवा ट्रान्सपरंट पेपर म्हणजे पॅड यूज करावा किंवा जे ट्रान्सपरंट पाऊच आहेत ते वापरावेत, ते खरंच योग्य आहेत. कारण की जे अभ्यास करणारे मुलं आहेत त्यांना खरोखरच त्या गोष्टीतून फायदाच होणार आहे, त्यांचा टाईम जाणार नाही आहे पेपर देताना. किंवा बाकीच्या गोष्टी वापरल्या तर मुलांचा टाईम जातो, शिक्षक लोक उठवणार, बाकीच्या गोष्टी होतात. म्हणून खरंच तो नियम चांगलाच आहे आणि तो सगळ्यांनीच फॉलो करावा.
आत्ता दहावीला पहिला पेपर देते. आता तिच्या अभ्यासाच्या संदर्भात बोलायचं झालं तर तिने अभ्यास तिच्या स्वतःच्या मनाने केला. म्हणजे आम्ही तिला असं सांगितलं नाही का बाबा आम्ही शेतकरी कुटुंबात असल्यामुळे जास्त शिकलेलं असं काही तिला सांगितलं नाही की बाबा तिच्या मनाने अभ्यास केलेला आहे. आणि ती म्हणजे चांगल्या टॉपर पद्धतीने आणि आता ह्या यावर्षी जरा कडक आहे वातावरण, मग त्या तिचा त्याला तिला फायदा होईल चांगला त्या त्याच्या म्हणजे त्या त्या पद्धतीने तिने अभ्यास केला आहे, मग चांगल्या पद्धतीने तिला आता पाहूया कसा रिझल्ट येतोय काय त्या पद्धतीने. एकदम चांगला निर्णय घेतला आहे कॉपीमुक्त, म्हणजे जे ज्या मुलांना ज्यांचा अभ्यास झाला आहे त्यांना शंभर टक्के याचा फायदा होईलच. आणि थोडंफार जे मध्यम ही येतं त्यांना थोडंसं अडचणी जड जाईलच ते, पण चांगलं आहे त्या त्या पद्धतीने होईल मुलांचं. मुलगी पेपर देते ते सी सी टी व्ही लावण्यात आले, सकाळी त्यांना पेपरला गेल्याबरोबर एकदम चांगल्या पद्धतीने सूचना देण्यात आल्या आणि म्हणजे जितकं कडक केलं, अलर्ट केलं त्यांना तेवढं अलर्ट करण्यात आलेलं आहे इथं.
महादजी शिंदे विद्यालयाचे मुख्याध्यापक भुजबळ सर यांनी परीक्षेबाबत विस्तृत माहिती दिली.
सर्वप्रथम नमस्कार. महादजी शिंदे विद्यालय श्रीगोंदा या विद्यालयामध्ये आजपासून इयत्ता दहावीची परीक्षा त्या ठिकाणी अतिशय सुरळीतपणे त्या ठिकाणी बोर्डाच्या जे मार्गदर्शक तत्त्वे बोर्डाने आपल्याला घालून दिलेले आहेत त्या कॉपीमुक्त, विशेषतः बोर्डाने कॉपीमुक्त परीक्षा या उपक्रमाअंतर्गत बोर्डाने वेळोवेळी जे नियम आपल्याला त्या ठिकाणी घालून दिलेले आहेत, त्याचबरोबर माननीय शिक्षणाधिकारी साहेब, बोर्डाचे विविध पदाधिकारी यांनी वेळोवेळी ज्या काही सूचना दिल्या त्या सूचनांचं अतिशय प्रभावीपणे या ठिकाणी या केंद्रावर पालन केलं जात आहे. आज या केंद्रावर जवळपास पाचशे पन्नास विद्यार्थी विविध विद्यालयामधून त्या ठिकाणी परीक्षार्थी म्हणून दाखल झालेले आहेत. आपण प्रत्येक वर्गामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे अत्याधुनिक स्वरूपाचे त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि याशिवाय वेबकास्टिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी डायरेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयाशी त्या संबंधित सुपरवायझरचा त्या ठिकाणी मोबाईल कनेक्ट होऊन त्या ठिकाणी चित्रीकरण त्या ठिकाणी होत आहे. निश्चितपणानं ही परीक्षा या केंद्रावर कॉपीमुक्त अभियानामध्ये त्या ठिकाणी सुरळीतपणे पार पडेल यामध्ये कुठल्याही प्रकारची तीळमात्र शंका त्या ठिकाणी नाही. शिवाय विद्यार्थ्यांना अगदी सुरुवातीलाच एकत्र करून त्यांना ज्या काही बहुमोल अशा प्रकारच्या मार्गदर्शक सूचना होत्या त्या सूचनांचं त्या ठिकाणी पालन करण्यास त्या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे. याशिवाय विविध शाळांमधल्या त्या त्या मुख्याध्यापकांनी, त्या शिक्षकांनी त्यांना वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांनाही कोणत्याही प्रकारचा या परीक्षेचा त्यांच्यावर ताणतणाव येणार नाही अशा वातावरणामध्ये या परीक्षा आपल्याला त्या ठिकाणी पार पाडायच्या आहेत. पहिला दिवस असल्यामुळे विविध पालक त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचंही विद्यालयाच्या वतीने हार्दिक असं स्वागत करण्यात आलं. म्हणजे महादजी शिंदे विद्यालय श्रीगोंदा या केंद्रावर कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी अनुचित प्रकार होणार नाही याची खबरदारी आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. माझी खात्री आहे निश्चितपणानं ही परीक्षा कॉपीमुक्त अभियानानुसार त्या ठिकाणी पार पडेल, अशा प्रकारचा एक आशावाद या निमित्तानं मी आपल्यासमोर त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि परीक्षार्थी विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
परीक्षेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार परीक्षा केंद्रावर घडू नये यासाठी सर्वत्र पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. कॉपीमुक्त परीक्षा केंद्र या निर्णयामुळे प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळणार असल्याचं मत पालकांनी यावेळेस व्यक्त केलं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.